दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभेच्या पार्श्वभूमीवर नेते मंडळी एकमेकांवर दावे प्रतिदावे करीत आहे. याच पार्श्वभूमीवर माजी आमदार अनिल गोटे यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. जुन्या पुराण्या वापरलेल्या अपारदर्शक साड्या वाटून आमच्या आया बहिणींची आबरू काढता, याची किंमत येत्या निवडणुकीत तुम्हाला चुकवावी लागेल, असा इशारा देतानाच या मोदी साड्या नेसून भाजप महिला आघाडीच्या नेत्यांसह गावोगावी मते मागण्यासाठी फिरणाऱ्या महिलांना ग्रामीण भागात प्रचारासाठी पाठवा, तरच या मोदी साड्यांवर जनतेला विश्वास बसेल, असा टोला माजी आमदार अनिल गोटे यांनी भाजपला लगावलाय. आम्ही गरीब आहोत म्हणजे लाचार आणि भिकारी नाहीत, त्यामुळे गरिबांची माफी मागा, असे म्हणत माजी आमदार अनिल गोटेंनी भाजपला चांगलेच खडे बोल सुनावलेत.
ते ही जी साडी दिलेली आहे फुकट, ही साडी चुकीची आहे, वापरायला लायक नाही असं भाजपच्या एकाही नेत्याने आतापर्यंत म्हटलं नाही. याचा अर्थ या पारदर्शक साड्यांना त्यांचा पाठिंबा आहे. पण माझं म्हणणं आहे की भाजपच्या ज्या आघाडीच्या नेत्या आहेत, महिला आघाडीच्या, त्या ज्या प्रचाराला गावोगाव जात आहेत, त्यांना या साड्या नेसूनच जायला सांगा ना. काय म्हणजे साड्यांचा प्रचार होईल आणि गरीब लोक काय हे याच्याबद्दल तक्रार करणार नाही. काय तर ही अशी साड्या वाटप करणे म्हणजे गरीब माणूस आपल्या बायकोला साडी घेऊ शकत नाही, आईला घेऊ शकत नाही, बहिणीला घेऊ शकत नाही, अशी त्याची चंगळ करणं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. काय आता मोदी सांगतात ऐंशी कोटी लोकांना.
वाटपासाठी आणलेल्या साड्या चांगल्या दर्जाच्या आहेत असा दावा एकही भाजप नेत्याने केलेला नाही. याचा अर्थ असा की या साड्या वाटून दारिद्र्य रेषेखालील आदिवासी, दलित, गरिबांच्या अब्रूचे सार्वजनिक धिंडोडे काढण्याचा प्रकार सुरू आहे, अशी टीका देखील माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत केली. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.